मराठ्यांना दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथे आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून रस्ता रोको सकल ओबीसी समाज बांधवांनी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग एक तास रोखून धरला मागील सहा दिवसांपासून मराठा समाजाला सरकारने दिलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करा या मागणीसाठी कवाना येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तत्रय अनंतवार हे उपोषण करत आहेत सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने नांदेड नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे आज एकवीस तारखेपासून अमरण उपोषणाला अनंतवार बसलेले आहे सरकारनं कुठेही आणखी दखल घेतली नाही जर सरकार आमची ओबीसी समाजाची दखल घेत नसेल तर ह्या तर रास्ता उपयोग केला याच्यानंतर असं भव्य आणि दिव्य करू सरकारला आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करू काय मुख्यमंत्री राहू उपमुख्यमंत्री राहू आमच्या या उपोषणाला भेट द्यायला तयार नाही आमच्या गरीब समाजाची हे काही काळजी करायला तयार नाही आज सात दिवसापासून अन्ना पाण्या वाजून आमचा आनंदवार तिथं बसलेला आहे हे राग आम्हाला अति येत आहे या सरकारनं जास्तीत जास्त जर लवकर नाही निर्णय घेतला तर आम्ही याच्या पुढे जेवभर आंदोलन करून गावा गावामध्ये जाऊन सर्वांना सूचना देऊन सर्व पब्लिकला आम्ही मैदानात आणून या शासनानं याची ताबारतोब हे घेतली दखल घेतली आपल्या बऱ्याचशा रस्तारोपाचे आयोजन केलं आहे उपोषण बसले आहेत शासनानं कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही कार्य करते आणि या रस्त्यावर आहे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आम्ही एक तीव्र करून दखल घ्यायला पाहिजे येणारे ओबीसीमध्ये जे संघटन केले ते रद्द करायला पाहिजे असं माझ्याकडून विनंती करतो आणि सर्व ओबीसी बांधवाला विनंती करतो आपण शांततेनं आपल्या गावी जावं पुढील भूमिका काय असणार आता येणाऱ्या काळामध्ये जर आमची दखल घेतला तर गावामध्ये आम्ही આઠી બસ લે તરી શાસનાથી કોટલી જબાબદારી જીવનવાલા જર કઈ કરવો જવાબદારી શાસનાથી અને મી આપણો ते वाटलं जात आहे तात्काळ रद्द करण्यात यावे आणि आमच्या ओबीस आरक्षण यासाठी आम्ही आज रास्ता रोपो आहे तर आमचं निर्णयाचा त्यांनी जर काही म्हणजे दखल नाही घेतली तर आम्ही पूर्णपणे आज रास्ता रोको करण्यात आमच्या ओबीसी पण आमच्यातून देऊ नये आणि आमच्या प्रत्येक बांधकामाला जर आमच्या केसाला धक्का लागला तर आम्ही आमच्या महिला कमजोर नाही समजू नये आम्हाला आम्ही आज फक्त यदा आम्ही चुकीतरी आले आहोत सगळा म्हणा आमचा ओबीसी समाज रस्त्यावर उतरून काय करणार नाही काय कर हे तुम्ही समजून घ्या कारण आम्ही आमच्या सेव्हाला आम्ही काही करल्याचं काही सांगू शकत नाही आणि आमच्या ओबीसी समाजाला कोणा धक्का नाही लागला पाहिजे आमच्या ओबीसी आरोपीला अधिका नाही लागला पाहिजे आणि तात्काळ निवड घेऊन आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पौड्र गणंतवार सात दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण हे मराठा समाजाची ओबीसी मधली जी घुसखोरी आहे ती घुसखोरी त्वरित थांबवावी यासाठी आहे आजपर्यंत सात दिवसापासून शासनाने कुठे दखल घेतली नाही किंवा कुठला मोठा अधिकारी इथे भेटीसाठी आला नाही इथे मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब यांनी लवकर येऊन हा मुद्दा त्वरित निकाली काढायला पाहिजे नाहीतर याच परिसरातील संबंध ओबीसी बांधव आक्रमक होतील आणि राज्यभर याचे पडसाद फार वाईट उमटतील यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा एक आक्रमक इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो आज सभा वतीनं आहे त्याचं कारण की आज सातवा दिवस आहे दत्तात्रय आनंदवार हे कमाना या ठिकाणी अमर उपोषणासाठी बसलेले आहे तर सात दिवस झाले की कुठलीही त्यांच्या अमर उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही आणि त्यांच्या जे मागण्या आहेत ते राष्ट्र आहेत ते मागण्या शासनाने ताबडतोब ते त्यांना लेखी आश्वासन देऊन त्यांचा उपोषण उठवावं अन्यथा आज हा ही जे आम्ही रस्ता रोको महामार्गावर केलेला आहे ती सुरुवात आहे तिथून जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही गावबंदी आणि पूर्ण तालुका चक्काजाम करू असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला चेतावणी देतो आनंदराव जे अगर हे कवाना या ठिकाणी संत नंदी महाराज यांच्या मंदिरामध्ये उपोषणाला अमर उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा हा सातवा दिवस आहे शासनाला आता कुठल्याही लोकप्रतिनिधी असो की शासनाचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन सहा साधी भेटसुद्धा दिलेली नाही फक्त तहसीलदार येऊन गेलेत तहसीलदार साहेबाच्या हातात काही नाही शासनाचा जो मंत्री आणि कोण संबंधित विभागाचा कोण अधिकारी असेल तर त्यांनी येऊन या ये ठिकाणी उपोषणाला भेट देऊन त्यांचं काय मागण्या आहेत ते मागण्या ऐकून घ्याव्या आणि लेखी आश्वासन द्यावं असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे